आज मी आई गावदेवीच्या चरणी प्रार्थना करून या प्रभाग क्रमांक 17मधील माझ्या आईंचं आणि माझं आमचे दोघांचे आज ब आणि क मध्ये फॉर्म भरलेला आहे. आज 8 ते 10 वर्षापासून सामाजिक कार्य करत होतो, समाजसेवा करत होतो. आडवली नगरीमध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे रोड रस्त्यासाठी, गटर नाल्यासाठी, तलावाचा सुशोभीकरण असेल, फेस 1, फेस 2, फेस 3, काका ढाबा असेल, वापस कोहिनूरची जी आमचा वेताळेश्वर रस्ता असेल, आडवलीतील मेन रस्ता असेल, भरपूर सारे कामं केले. कोविडच्या माध्यमातून रोजचं 8 ते 10 हजार लोकांना जेवण घालायचो नागरिकांना. या सगळ्या गोष्टींचा माझा तिथे या 17,000 मतदारसंघामध्ये आडवलीच्या, फक्त आडवलीच्या आणि पिसवली आणि गोलवली आणि द्वारलीचा अर्धा भाग, टोटल 55,000 मतदान आहे. या मतदार क्षेत्रामध्ये आडवली नगरीमध्ये जो माझा 17,000चा वार्ड जो आहे त्या वार्डामध्ये असंख्य प्रत्येक घरोघरी असं काम केलेलं आहे. प्रत्येक गल्लोगल्ली रोड रस्त्यापासनं सगळेच कार्य केलेले आहेत. त्याच्यामुळे आज माझ्या आईंचं ब प्रभागामध्ये उमेदवारी अर्ज आज भरला आणि मी क जो क्षेत्र पिसवली आणि गोलवलीमध्ये त्याच्यातसुद्धा मी स्वतःनी एक उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि उद्यापासून जे माझे पूर्ण आडवली नगरीतील जेवढे पण कार्यकर्ते आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, मायमाऊल्या आहेत, जेवढं मी कार्य केलं आहे त्या कार्याची पोचपावती घेण्यासाठी उद्यापासनं रिंगणामध्ये उतरणार आहे. आणि माझा महादेवाचे आशीर्वाद, माझा मथुर आहे, मथुरच्या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्रातील जेवढी माझी फॅन फॅमिली, कुटुंब, माझी जनता असेल, प्रत्येक राज्यातून, शहरातून, तर प्रत्येकाने माझ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आडवली, पिसवली, गोलवली आणि दावडी इथे त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्या कुटुंबातील मित्रपरिवार असेल, तर जेवढे काक्या काक्या, माझ्या माय मावल्या, माझे काका असतील, आजोबा असतील, सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करा. आणि जेवढे आपल्या मथुर फॅन फॅमिली कुटुंबातील जेवढे माझे सदस्य असतील, माझे फॅमिलीतील जेवढ्या माझ्या मायमावल्या असतील, सगळ्यांनी आवाहन करा. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा आणि भरघोष मतांनी माझ्या आईला चंद्रा पंडित भाने यांना भरघोष मतांनी यश प्राप्त करून द्या.